मुंबई महापालिका आणि ठाण्यात युती करण्याचा शंभर टक्के निर्णय, इतर ठिकाणी समिती तयार करून चर्चा होणार, तर सर्वच ठिकाणी महायुतीतच लढण्याबाबत सकारात्मक विचार. महापालिका निवडणुका जानेवारीत होण्याची शक्यता, भाजप प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाणांची पत्रकार परिषदेत माहिती. पंतप्रधान मोदींच्या निवासस्थानी एनडीए खासदारांसाठी डिनरचं आयोजन, खास मोदींनी केला खासदारांचा पाहुणचार. राष्ट्रवादीचे अध्यक्ष आणि सर्वेसर्वा शरद पवारांचा आज वाढदिवस. वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादीच्या नेत्यांसह काँग्रेस नेत्यांकडूनही पवारांवर शुभेच्छांचा वर्षाव. माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांचं प्रदीर्घ आजारानं निधन, लातूर इथल्या निवासस्थानी घेतला अखेरचा श्वास. राज्य सरकार आणि मायक्रोसॉफ्ट कंपनीमध्ये होणार मोठा करार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस करारासाठी मुंबईत दाखल, मुंबईसाठी मोठी घोषणा होण्याची शक्यता. यवतमाळच्या वणीमध्ये कोळसा व्यापाऱ्यांवर सीबीआयची छापेमारी, निलजाई कोळसा खदान आणि महामाया कोल वॉशरीजवर सीबीआयचा छापा, निकृष्ट कोळशाचा पुरवठा करत हजारो कोटींच्या घोटाळा प्रकरणी ही छापेमारी. पुणे विमानतळ परिसरातील बिबट्या अखेर जेरबंद, तीस जणांच्या संयुक्त पथकानं बेशुद्ध करत बिबट्याला केलं जेरबंद. पालघरच्या पूनम पार्क परिसरात अनधिकृत गोदामाला भीषण आग, आगीचं कारण अस्पष्ट, सुदैवानं जीवितहानी नाही. लोकनेते गोपीनाथ मुंडेंची आज जयंती. बीडच्या गोपीनाथ गडावर जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. पंकजा मुंडे यांची कुटुंबीय तसंच समर्थकांनी घेतलं दर्शन.
Police Maza न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.